अरे विजय, तुझी टोमॅटोची शेती खूप छान झाली आहे. अरे मित्रा, ही नॅनो अपटेकची कमाल आहे. नॅनो अपटेक? हो, नॅनो अपटेक हे पांढरी मुळांची संख्या वाढवते व जमीन भुसभुशीत करते. यांनी पिकाची जोमदार वाढ होते. काळोखी, हिरवेपणा येण्यासाठी हे उत्तम आहे. आणि हो, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी तसेच जलद अपटेक होण्यासाठी उपयुक्त आहे. हे नॅनो अपटेक आपण मिरची, टोमॅटो, टरबूज, खरबूज, कोथिंबीर, कांदा, वांगी, पपई, केळी, डाळिंब, द्राक्ष, संत्रा, कापूस, सोयाबीन, तूर, हरभरा, कोबी अशा सर्व पिकांवर वापरू शकतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नॅनो अपटेक हे शंभर टक्के जैविक असून organic carbon, humus, fulvic, vitamin, protein आणि इतर ऑर्गॅनिक मॅटर पासून बनवले आहे. अरे वा, परंतु हे कुठे मिळेल? स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि घरपोच सुविधा मिळवा किंवा ई ॲग्रो मार्ट या यूट्यूब चॅनलला व्हिजिट करा.